नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. पाटण कृषी विभागामार्फत कोयना भागात कोरोना काळात शेतकऱ्यांना बांधावर जाऊन एकात्मिक कीड व्यवस्थापनाचे मार्गदर्शन.
Snow Music Studio.
Patan भात पीक क्षेत्रातील हुमणी किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन अंतर्गत प्रकाश सापळ्यासंबंधित मार्गदर्शन तसेच प्रात्यक्षिक मेंढेघर येथील शेतकऱ्यांना करण्यात आले. बळीवाच्या पहिल्या पावसानंतर हुमणी किडीचे भुंगेरे बाहेर पडण्यास सुरुवात होते.
Snow Music Studio.
अशा वेळेस शेतात प्रकाश सापळे केल्याने ते भुंगेरे त्यामध्ये आकर्षित होऊन त्यामध्ये सापडतात. अशा प्रकारे प्रकाश सापळे तयार केल्याने आपण हुमणी किडीपासून होणारे नुकसान बऱ्याच अंशी कमी करू शकतो.
Snow Music Studio.
त्याचबरोबर हुमणी किडीचा संपूर्ण जीवनक्रम तसेच जैविक व रासायनिकरित्या हुमणी कीड नियंत्रण उपाय याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपस्थिती कृषी सहाय्यक अधिकारी माननीय अक्षय पाटील, उपसरपंच माननीय बाळासाहेब कदम, कृषी मित्र माननीय धीरज कदम व इतर शेतकरी उपस्थित होते.
Snow Music Studio.